तो देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझ मिळत कोटी जगाला, माझ्या मनीची ठेवी जाण. घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
म्हणून मी समाजाच्या माणसाकडे गेलो, मी मंत्र्यांकडे नाही गेलो. मी त्या पक्षात असून मी मंत्र्यांकडे नाही गेलो, मी समाजाच्या माणसाकडे गेलो. समाजाच्या माणसाच्या हातातून काम करून घेतलं. माझी तिथं ताकद नव्हती, तिथं भाऊची ताकद घेतली सोबत आणि या कार्यक्रम कामाला सुरुवात त्यांनी केली. आता तसंच आपल्या इतकं मोठं बळ असताना आपण इथं कमी प्रमाणात इथं दिसतंय.
नगरसेवकांना काही पगार नाही, परंतु या ठिकाणी काही लोक या ठिकाणी नगरसेवक म्हणून नुसते पैसे कमायचे म्हणून नगरसेवक बनायचे.
भीमाईचा तो बाळ भीमराया, बहुजनांची आई, लिहून या देशाची घटना अहो केली जगी नवलाई.
DJ, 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 Ajinkya, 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 Osmanabad, Osmanabad, Osmanabad.
शिक्षणाची उडी होती गरिबीची घरी, मन लावून शिकला तरी नाही चुकला शाळेत जाया भारताचा घटनाकार झाला माझा भीमराया.
DJ, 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 Ajinkya, Ajinkya, Ajinkya.
तर 30 घरांचं, 20 घरांचं गौतम नगर हे भुसावळमध्ये नावाजलेलं एक नगर आहे. मी साडीवर राहतो, मी साडीवर राहतो, परंतु मी अश्विन भाऊला नेहमी बोलतो की भाऊ, मैं भले ही चाली पे रहता हूँ, पर मेरा दिल गौतम नगर में है. आणि अफाट कष्ट आणि मेहनत गौतम नगरच्या जनतेने घेतली, नगरपालिकेमध्ये गेले आणि सर्वात पहिले एक कार्यक्रमाचं राजू काकांच्या कानावर टाकायला मी आणि अश्विन भाऊ गेलो होतो आणि आमच्या माध्यमातून आम्ही काकांना समजवण्याचा प्रयत्न केला आणि काकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. आणि काकांनी त्याच डेअरिंगने, जे समाजरक्षकाची भूमिका असते, त्याच डेअरिंगने म्हणले की तुम करो, मैं तुम्हारे पीछे.
बौद्ध समाजाचे सर्वात मोठे जिल्ह्याचे नेते, समाजरक्षक, समाजभूषण, माजी नगरसेवक माननीय राजूभाऊ सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली ते तातडीने मिळाली आणि आज त्या असं प्रवेश गेटाच्या जे उद्घाटन आज माननीय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेश गेटा संदर्भात आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. राजूभाऊ सूर्यवंशी यांच्या हस्ते आपण हे कार्यक्रम नियोजित केलेला आहे. बऱ्याचशा गोष्टी अशा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेश गेटासाठी फार कष्ट करावं लागले. वारंवार या ठिकाणी आम्ही नगरपालिकेत जात होतो, त्या ठिकाणी निवेदन दिलं, त्या ठिकाणी एका शब्दामध्ये आदरणीय राजूभाऊ सूर्यवंशी यांच्या हस्ते डायरेक्ट परमिशन मिळाली. राजूभाऊचा आम्ही या ठिकाणी गौतम नगरमध्ये त्यांचं अभिनंदन करतो.
लोकांच्या विचाराला आपण बळी पडणार नाहीये. आपले जे वार्डाचे काम आहे ते आपल्याला स्वतःच आपल्या खांद्यावरती भार घ्यावा लागेल. कोणी येईल आणि घेईल असं होणार नाही. भाऊने जसं सांगितलं की नगरसेवकासाठी कोणीतरी उमेदवार पाहिजे, तर आपणच लक्षात ठेवायचं की आपल्यासाठी कोण उभा येतोय, आपल्यासाठी कोण येऊ शकते, आपले कोण दुःख निवारू शकतो. मी कोणाचंही नाव घेत नाही, माझी पण इच्छा आहे नगरसेवक बनण्याची, पण मला समाजाने बनवलं पाहिजे, समाजाची ताकद पाहिजे माझ्यासोबत. मला नाही बनवलं माझं राजकारण पोट भरायचं साधन नाही आहे. मला समाजकार्य आवडते, मी समाजकार्य करणारा व्यक्ती आहे, म्हणून मी समाजाच्या माणसाकडे गेलो, मी मंत्र्यांकडे नाही गेलो. मी त्या पक्षात असून मी मंत्र्यांकडे नाही गेलो, मी समाजाच्या माणसाकडे गेलो. समाजाच्या माणसाच्या हातातून काम करून घेतलं. माझी तिथं ताकद नव्हती, तिथं भाऊची ताकद घेतली सोबत आणि या कार्यक्रम कामाला सुरुवात त्यांनी केली. आता तसंच आपल्यासोबत इतकं मोठं बळ असताना आपण इतकं कमी प्रमाणात इथं दिसतोय. आपण आले पाहिजे, समाजाचं काम केलं पाहिजे. समाजाचे चांगले मीना भाऊ सारखे सर्वात मोठे मोठे बंधू आहे माझ्यासोबत. मला वाटते की आपण काहीतरी चांगलं काम करू शकतो.
एखादी लाकडीला कोणी तोडू शकतं, पण ज्या ठिकाणी लाकडीचा समूह येतो किंवा भार येतो त्या भाराला कोणी तोडू शकत नाही. त्याप्रमाणे आपली समाजाची एकजुटता तिथं दिसायला पाहिजे की जेणेकरून विरोध करणाराही मागे सारायला पाहिजे. आपल्या मागे राजू काका सूर्यवंशी आहेत. आम्ही काका आपल्या सोबत तन मन धनाने ज्या ठिकाणी तुम्ही आम्हाला सांगितलं त्या ठिकाणी आम्ही तुमच्यासोबत उभे राहण्यास तयार आहे. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे यांना मी या ठिकाणी वंदन करतो. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व युवक, आमच्या महिला मंडळ, वरिष्ठ आमच्या आई बहिणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वाराच्या या ठिकाणी आपण मला या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने एक मान देऊन या ठिकाणी माझ्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन केलं आणि उद्घाटन झालं असे मी या ठिकाणी जाहीर करतो. आज उद्घाटन आपल्या प्रवेशद्वार करताना आमचे जे समाजाचे युवक पोरं आहेत त्यांनी प्रथम कुठली सरकारची योजना न राबवता इतर लोकांकडून न पैसे घेता समाजाच्या बेरोजगार तरुणांनी या ठिकाणी पैसे गोळा करून या ठिकाणी प्रवेशद्वार करण्याचा या ठिकाणी निश्चित केला आणि निर्णय केला. परंतु काम करत असताना ही परंपरा चालू आहे. इतका चांगला एरिया, या एरियामध्ये मी अनेक वर्षापासून बघतोय, प्रत्येक समाज या ठिकाणी मिळून मिसळून आहे आणि आमच्या समाजाला देखील सोबत घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी करते. परंतु त्या चांगल्या वातावरणामध्ये कोणीतरी जातीवादी एखादी गट त्या ठिकाणी आग लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत होता, परंतु त्या ठिकाणी त्यांनी काम थांबवण्याचा प्रयत्न केला. परंतु या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटना दिलेल्या घटनेतून आम्हाला या ठिकाणी प्रत्येकाला या ठिकाणी आपला हक्क अधिकार मिळवण्याचा या ठिकाणी अधिकार दिलेला आहे. त्या अनुषंगाने मी या ठिकाणी नगरपालिकेमध्ये रीतसर अर्ज दिला आणि अर्ज देताना मी सांगितलं त्या भुसावळ शहरामध्ये ज्या प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी प्रवेशद्वारासाठी या ठिकाणी लोकांना परवानगी दिलेली आहे, तशीच परवानगी आम्हाला या ठिकाणी हवी आहे. आणि या ठिकाणी नगरपालिकेने देखील होकार दिला. नगरपालिकेने या ठिकाणी निश्चितपणे आधी पेपरामध्ये जाहिरात दिली. या ठिकाणी प्रत्येकाने आपली जागा बघितली पाहिजे. समाजामध्ये आमच्यापेक्षा हुशार असतील, आमच्यापेक्षा ज्ञानी असतील, म्हणून या ठिकाणी आम्ही ज्या 16 वर्षापासून जे समाजाचं काम करतोय अधिकाऱ्यांशी याच्याकडे आमच्याकडे जे प्रॅक्टिकल नॉलेज आहे, आमच्याकडे प्रॅक्टिकल गुण जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. पण अभ्यासातून काय होत नाही. प्रॅक्टिकल समाजामध्ये काम करताना तुम्हाला समाजाची ओळख होईल. समाजात कोणत्या कोणत्या घटक कोणत्या कोणत्या डोक्याचे आहेत, कोणत्या कोणत्या विचाराचे आहेत, कोणाला कसं कसं सोबत घेऊन जायचं, कोणाकोणाला कसं न्यायचं, या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. अभ्यास फक्त पुस्तक शिकवतो आपण, परंतु समाज शिकण्यासाठी तुम्हाला तुमची वेळ घालावा लागेल, तुम्हाला समाजाला वेळ द्यावा लागेल, तुम्हाला अपमान सहन करावा लागेल आणि मग पुढे पुढे समाजाला द्यावं. तुम्ही जर सांगितलं मला ज्ञान, मला समजा या ठिकाणी सर्व ठिकाणी मानस पाहिजे, तर अशा पद्धतीने आपण त्या समाजसेवा करू शकतो. पोटाला गाठ मारावं लागते, भुके लावावं लागतं. आज आम्ही गाडीमध्ये फिरतोय, आज मी तुम्हाला गाडीमध्ये फिरताना दिसतोय, पण आम्ही सायकलवर बी फिरलो, मोटरसायकलवर बी टीव्हीवर फिरून या ठिकाणी आम्ही दिवसभर भुके राहून समाजकार्य या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं बलिदान द्यावं लागतं, कारण आपण समाजामध्ये कोणी आईच्या पोटातून जन्म झालेला श्रीमंत आपण कोणी नाही.
आपल्याला जे बी उभं करायचं आहे आपल्या कलेतून, आपल्या विचारातून, आपल्या मेहनतीतून आणि आपल्या बुद्धिमत्तेतून उभं करायचं आहे. तर अशी एक बुद्धिमत्ता आपण एक तयार केली पाहिजे की आपल्याला समाज बी पुढे न्यायचा आहे, आपली आर्थिक पिढी बी पुढे गेली पाहिजे, समाजामध्ये आपलं वर्चस्व बी राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने तिघ बाजूने आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे. बरेच लोकांनी समाजाला दिशाभूल करून या ठिकाणी समाजामध्ये फूट पाडण्याचं काम या ठिकाणी केलेलं, तसं व्हायला नको. म्हणून समाजाची इथं काम करावा. या भुसावळ शहरामध्ये का जिल्हा जळगाव जिल्ह्यामध्ये जो जो मनुष्य या ठिकाणी पोरगा जो युवक आहे, ज्या ज्या समाज कार्यासाठी काम करत असतील आणि त्यांना ज्या ज्या ठिकाणी राजू सूर्यवंशीची गरज भासेल त्या त्या ठिकाणी राजू सूर्यवंशी एक मोठा भाऊ, एक काका, एक बाप म्हणून त्यांच्या पाठीमागे उभा राहील. नगरपालिकेकडे ठराव घेऊन त्याचे कागदपत्र पूर्तता करून त्याचा टेंडर काढून या ठिकाणी मोठं या ठिकाणी सामाजिक सभागृह समाजासाठी बांधून घेतलं. मी प्रयत्न केला, त्या ठिकाणी पैसे गव्हर्नमेंटचे होते, पण प्रयत्न या ठिकाणी केले, कागदपत्र मी दिले, ठराव मी घेतला, नगरसेवक असताना त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उभं केलं. आणि त्या ठिकाणी आज आमच्या समाजाचे सामाजिक कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, लग्न असतील, साखरपुडा असतील, त्या ठिकाणी ते कार्यक्रम होतील असं त्या ठिकाणी भव्य दिव्य मोठ्या ठिकाणी दिलेला आहे. परंतु त्या ठिकाणी मी उभा करत असताना त्या ठिकाणी कोणीतरी त्याचं उद्घाटन केलं आणि त्या ठिकाणी उद्घाटन करून मोठा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला. आम्ही या ठिकाणी राजकारण नावासाठी करत नाही, आम्ही या ठिकाणी समाजकारण नावासाठी करत नाही. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी उपकार दिलेले आहेत, ते उपकार फेडायचे म्हणून या ठिकाणी आम्ही काम करतो. आणि आम्ही समाजामध्ये वयाच्या 16 वर्षापासून या ठिकाणी सामाजिक काम करतोय. एक समाजामध्ये आमची या ठिकाणी चांगली ओळख झालेली आहे आणि समाजामध्ये आम्ही या ठिकाणी मान ताट करून या ठिकाणी स्वाभिमानाने या ठिकाणी काम केलेलं आहे. कोणासमोर झुकण्याचं काम या ठिकाणी केलेलं नाही. आम्हाला बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे, 100 दिवस शिडी होऊन जगण्यापेक्षा 10 दिवस वाघ होऊन जगा, त्या पद्धतीने या ठिकाणी राजू सूर्यवंशी काम करतो आणि समाजासाठी काम करतो. म्हणून या ठिकाणी सामाजिक काम करत असताना मान पान, इज्जत बेइज्जत, मान सन्मान तर अशा पद्धतीचं या ठिकाणी येत असतात. समाजामध्ये अनेक गटाचे लोक या ठिकाणी राहतात. काही लोक असे असतात ज्यांच्या आणि समाजाचं काही काम नसतं, परंतु त्या घरामध्ये खुर्चीवर बसून त्या ठिकाणी लोकांना या ठिकाणी नाव ठेवण्याचे काम करतात. ज्यांच्याकडून आपला परिवार पोसला जात नाही असे लोक त्या ठिकाणी समाजाला नाव ठेवण्याचं काम करतात. म्हणून अशा लोकांकडे, अशा माणसांकडे आपल्याला बघायचं नाही आहे. आपल्याला या ठिकाणी समाजाला एक प्रगतीकडे न्यायचं आहे, समाजाला एक मोठं या ठिकाणी मोठं करायचं आहे. खालच्या गटापासून तर मोठ्या गटापर्यंत लोकांना एकत्रित करून या ठिकाणी आपल्याला हक्काचा न्याय मिळवून द्यायचा. तर अशा पद्धती ते मतलबी आहे, स्वार्थी आहे. नगरसेवक ज्यांनी व्हा, ज्यांना समाज कार्य करायचं आहे समाजापर्यंत पोहोचायचं आहे, ज्याला नगरसेवकाची परिभाषा समजत असेल त्यांनी नगरसेवक व्हावं. नगरसेवक म्हणजे काय असतो? नगरसेवकांना काही लोक काही पगार मागत नाही का खायला मागत नाही. नगरसेवकाकडून काय काय तुमच्या अपेक्षा असते? लाईट, त्यांच्या वार्डात लाईट पाहिजे, त्यांना संडासा बाथरूम पाहिजे, रोड पाहिजे, गटरी पाहिजे आणि साफसफाई राहिली पाहिजे. या गोष्टीचा नगरपालिका नगरसेवक फक्त निवडून दिले जातो. आता तुम्ही त्या पूर्ण तुम्हाला त्या त्या फुकटात भेटणार आहे शासनाकडून. नगरसेवकचा अर्थ असा असतो, नगरसेवक कसा असावा? नगरसेवकांची काही नोकरी नाही, नगरसेवकांना काही पगार नाही, परंतु या ठिकाणी काही लोक या ठिकाणी नगरसेवक म्हणून नुसते पैसे कमायचे म्हणून नगरसेवक बनण्याची ते मतलबी आहे, स्वार्थी आहे. नगरसेवक त्यांनी व्हावा ज्यांना समाजकार्य करायचं आहे, समाजापर्यंत पोहोचायचं आहे, ज्याला नगरसेवकाची परिभाषा समजत असेल त्यांनी नगरसेवक व्हावं. नगरसेवक म्हणजे काय असतो? नगरसेवकांना काही लोक काही पगार मागत नाही का खायला मागत नाही. नगरसेवकाकडून काय काय तुमच्या अपेक्षा असते? लाईट, त्यांच्या वार्डात लाईट पाहिजे, त्यांना संडासा बाथरूम पाहिजे, रोड पाहिजे, गटरी पाहिजे आणि साफसफाई राहिली पाहिजे. या गोष्टीचा नगरपालिका नगरसेवक फक्त निवडून दिले जातो. आता तुम्ही त्या पूर्ण तुम्हाला त्या त्या फुकटात भेटणार आहे शासनाकडून.
देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इना माणसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी रवींद्राची माया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.